शेतकरी मित्रांनो, आपण आहोत नागपूरमध्ये काटोल आणि त्याच्यामध्ये हा जो माझ्या हातात आहे हा संत्रा.
मी माझ्यापेक्षा याला वन टू वन सगळे
आता संत्रा विकून गेलेला आहे, एक अर्ध फळ भेटतंय, पण या ठिकाणी संत्रा आणि मोसंबी दोन्ही पण आहे. संत्र्यामध्ये मोसंबीमध्ये जेमतेम सारखेच प्रॉब्लेम आहेत. डिंक्या येणं, काडी सुटणं, पा फायटोप्थोरा बुरशी, मर रोग लागणं, झाडं मरणं. आता आजूबाजूला जर जर काही धरलं एक दोन तीन झाडं मेलेले जिवंत शेतकऱ्यांनी केलेले आहेत, अल्प खर्चात केलेले आहेत. ते कशा प्रकारे काय हे आपण जाणून घेणार आहोत. नितीन भाऊ हे फार मोठे संत्रा उत्पादक शेतकरी आहेत, त्याबरोबर त्यांचे मित्रसुद्धा आलेले आहेत.
मुरली भाऊ,
तर चर्चा आपण मिळून करू की नेमके त्या शेतकऱ्यांनी कसं हे वाचवले. तर त्यांच्या मनात काही प्रश्न आहेत ते आपल्या शेतकऱ्यांना विचारणार आहेत. आपलं एकदा नाव सांगा, परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव दुर्गादास खाटवे, गाव मेंढकी, का तालुका काटोल, जिल्हा नागपूर.
तर तुमच्या मनात याबद्दलचे प्रश्न विचारा.
अं, किती दिवसापासून ट्रीटमेंट सुरू आहे तुमची?
मी साहेब हे जवळपास दोन महिने झाले चालू आहे, जानेवारी महिन्यापासून सुरू केलेलं आहे ट्रीटमेंट.
काय काय वापरलं?
अं, काय झालं होतं आधी?
झाड कसं आहे, पूर्णपणे <clears throat> पिवळं पडलं होतं आणि वरतून ड्रॉबॅकचं जे प्रॉब्लेम आहे की नाही, वरतून सुकत चालले होते आणि डिंक्या रोगाचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त होता आणि पूर्ण असे सलाटलेले जे म्हणतो आपण, म्हणजे जाणार मरणार अशा परिस्थितीत झाडं झाले होते.
जाणार. हां, क- काय केलं मग तुम्ही?
मग मी घाटंगे साहेबासोबत माझा संपर्क आला जीवन भक्ती यांच्या माध्यमातून आणि मग त्यांनी मला बायोरिचचं सजेशन केलं. तर मी यावर्षी याला कोणतंही रासायनिक खत नाही दिलं आणि कोणतंही केमिकल स्प्रे नाही केलं. बायोरिचेच मी दोन फवारे घेतल्या आणि दोन वेळा जमिनीतून दिला याला.
मग आता काय फरक आहे त्याच्यात?
आता झाड जसं की ना हिरवं जे नवी पालवी भरून निघाल्यासारखं झाड आहे आता आणि पत्ती चांगली जरड आहे जशी एकदम.
म्हणजे झाड नवीन झाल्यासारखं. बरोबर.
तुमच्या अंदाजाने हे झाड जगलं असतं का जर, म्हणजे जेवढा पिवळेपणा होता,
नाही, त्या पिवळेपणाच्या हिशोबानं झाड मला तर नाही वाटत अगर मी ट्रीटमेंट नसतं केलं हे तर जगलं असतं म्हणून, कारण की मागच्या वर्षी माझे असेच झाडं काही मेलेले आहे.
पण त्याला काही वापर केला होता तुम्ही? प्रयत्न तर केला असेल वाचवण्यात.
हो, प्रयत्न केला होता मी, जसं आपलं काय म्हणते आपलं ह्युमिक ॲसिड वगैरे, ब्ल्यू कॉपर वगैरे, बुरशीनाशक मी त्याला वापरले, फवारणी केले, पण तेवढा मला प्रतिसाद असा मिळाला नाही.
बुरशीनाशकही वापर, ड्रेंचिंग केलं होतं बुरशीनाशकाचं?
हां, ड्रिंचिंग केलं होतं, ड्रीपमधून सोडलं होतं,
कुठलं वापरलं होतं का आठवतं काही?
ब्ल्यू कॉपर वगैरे वापरलं होतं, ह्युमिक वगैरे सोडलं होतं.
अच्छा, पण त्याने काही फायदा झाला?
नाही, त्यांनी तेवढा काही फायदा झालेला नाही.
पण हे फक्त दोनदा तुम्ही बायोरिच आणि अल्ट्रासी वापरलं आणि कसं तयार केलं होतं ते?
दोन वेळा एक दोनशे लिटरचा ड्रम घ्यायचं, त्यामध्ये एक दोनशे पन्नास एम एलचं बाहेरचं ते बॉटल येते, दोनशे लिटर पाण्यामध्ये ते टाकायचं आणि त्याच्यात एक अंदाजे वीस किलो शेण गोणपाटमध्ये टाकून तर ड्रमवर लटकून ठेवायचं आणि त्यामध्ये एक लिटर आपलं गोमित्र टाकायचं आणि दोन किलो गूळ टाकायचं.
हां हां हां
हे तीन दिवस राहू द्यायचं. तीन दिवसानंतर चौथ्या दिवशी आपण त्याला फवारणी करू शकतो किंवा ड्रिपने सोडू शकतो.
याच्यात तुमचं थोडंसं चुकतं आहे.
ते असं की आपण बायोरिच घ्यायचं आहे आणि अल्ट्रासी जे आहे ते दोन दिवस झाल्यावर अठ्ठेचाळीस तास झाल्यानंतर आपल्याला अल्ट्रासी टाकायचं आहे, जेव्हा आपण वापरतो तेव्हा, आधी टाकायचं नाही अल्ट्रासी.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर आहे सर? आणि वाटतं तुम्हाला की फक्त यांनी वापर करून तुमचा बगीचा सुधरेल?
हो, अगदी बरोबर वाटते ना, कारण की मी अजून काही वापरलंच नाही याला. काही वापरलं असतं तर फायदा झाला असता, पण त्याच्या व्यतिरिक्त बायोरीच्या व्यतिरिक्त दुसरं काही वापरूनच नाही राहिलो ना.
वापरतच नाही.
त्यामुळे मला शंभर टक्के शाश्वती वाटून राहिली की इम्प्रूव्ह होईल, डेव्हलप होईल.
आता तुमचे जे इतर बगीचेवाले शेतकरी आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही बायोरिच बद्दल किंवा अल्ट्रासी बद्दल?
हो, त्यांना मी कस हेच आपलं बायोरीचं सांगणार त्यांना कसं वापरायचं. पण पहिल्यांदा काय होते की पहिले आपण आपल्या शेतावर डेव्हलप प्रॅक्टिकल करावं. आपल्याला बेनिफिट झाला तर आपण दुसऱ्याला सांगू, नाही तर उगाच तो म्हणेल तुझंच नाही सुधारलं झाड तर मला का अकल वाटून राहिला, तर हा प्रश्न निर्माण झाला. म्हणून मी कोणाला सांगितलं नाही आहे. एक माझा मामे हो, मी बेलोण्याला मोहाळला, त्याला सांगितलं, तो पण वापरत आहे. तर पहिले प्रॅक्टिकल मी स्वतः करत आहो. आपलं सुधारलं पावसाळ्यापर्यंत रिझल्ट येऊनच जाईल आता शंभर टक्के.
किती महिने झाला वापरताय?
या दोन महिने झाला आहे.
दोन.
समाधानी आहे पण तुम्ही?
हो, समाधानी, शंभर टक्के समाधानी.
परत माझी एक याच्यामध्ये ही सगळी माहिती खरी आहे ना?
खरी आहे साहेब, शंभर टक्के खरी.
शंभर टक्के ते ते तर दिसतंय या ठिकाणी, पण तरी मी व्हिडिओसाठी म्हणतोय, कारण की याच्यामधून तुम्हाला एकच माझी शक्यता आहे की खरी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला पाहिजे.
नाही, खरी आहे. नाही नाही, माहिती अगदी खरी आहे, शंभर टक्के खरी आहे. याच्यात काही कोणतं काही हेच नाही आहे.
किती वेळेस फवारणी झाली आणि किती वेळेस म्हणजे वापरलं तुम्ही याला?
ॲक्च्युली साहेबांनी मला सांगितलं होतं की पंधरा दिवसातून एकदा फवारणी मारायची.
हो ते एक आहे बघा, चला या. हां सांगा ना.
साहेबांनी सांगितलं पंधरा दिवसातून एकदा फवारणी, पण माझ्या माझ्या काही कारणास्तव,
ही दोन झाडं
हो
माझ्या काही कामाच्या याच्यामुळे मी पंधरा दिवसात नाही मारू शकलो, पण महिन्यात एकदा मारली मी. तर
बर.
हे झाड सुद्धा मृतावस्थेत होतं, पूर्ण पिवळं झालं होतं.
दोन महिन्यात दोन वेळा. हो, हा, ह्याही झाड पूर्ण खुंटात आहे. हे हे पूर्ण पिवळं पूर्ण कट केलं आणि मग मी आपल्याला स्प्रे आणि ड्रेंचिंग दोन वेळा केलं.
तर याच्यामध्ये पिवळापणा जो आहे तो पिवळापणा तर राहिलाच नाही याला काही.
नाही, पिवळं पण नाही आहे, नसल्यासारखंच आहे.
तुम्ही जर जवळ आले तर नुसता हिरवं गर्द हिरवा आणि जाड पाला इथं दिसतोय, बरोबर आहे ना? त्याच्यासाठी लागणारा खर्च तुम्हाला आता समजा हे झाड आहे दादा, तुमचे झाडं पिवळे काही झाले होते का?
हो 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 पिवळे झाले होते, खूप मेहनत करावी लागली.
किती झाड आणि किती खर्च?
चारशे ऐंशी झाडं पिवळे झाले होते, जे वाचणार नाही असं सगळे तज्ज्ञ लोक सांगत होते. पण आम्ही बराचसा खर्च केला आणि ते वाचवले. पण त्याच्यासाठी जो खर्च आहे, आणि आता तुम्हाला अल्ट्रासी, मला जर हे माहिती असतं की बा बायोरिच आणि अल्ट्रासीनेच हे होतं, तर मी एवढा मोठा खर्च केला नसता.
म्हणजे लाखाच्या घरात?
हो हो, कारण ते तेहतीस एकर जागा आहे, तर त्या मानाने तेवढा खर्चही वाढला. दहा बाय वीसवर झाडं आहे.
पण तुमचा खर्च काय आला हो याला?
मला काही विशेष खर्च नाही, गुळाचा खर्च आहे आणि बाहेरचा खर्च आहे. बाकी तर शेणी आपल्या घरी आहे, गोमित्र आपल्या घरी आहे, बाकी सर्वच आपल्या जवळच आहे.
तीन चार हजार रुपयात मध्ये आटोपलं म्हणायचं एक फवारा?
नाही, त्याहीपेक्षाच कमी, त्याहीपेक्षा कमी. तीन चार एक फवारा तर खूप झाला.
अच्छा,
एक ब- किती झाडं किती खर्च येतो?
एक एक अंदाजा पकडून घ्या, एक मोटामोटी एक दोन हजार.
दोन हजार रुपये.
हां, मला हे पाचशे झाडं माझे मोसंबीचे आणि याला मला पाच हजार लिटर पाणी लागतो.
किती झाडं? पाचशे झाडं. किती एकर? किती एकर?
तीन एकर एक सरासरी. हां, तीन
तीन एकर आहे.
पाचशे रुपये सांगितलं ना?
हो,
किती रुपये सांगितलं तुम्ही?
नाही नाही पाचशे झाडं आहे आणि तीन एकर हे आराज एक कमी जास्त.
बर बर
तर एक सरासरी पाच ड्रम पाणी लागतो मला, म्हणजे हजार लिटर पाणी लागतो.
पाच हजार लिटरला तुम्हाला
तर हजार लिटरला आपण कॅल्क्युलेट केला तर खूप झालं.
दहा किलो गुळ,
हो, दहा किलो गूळ आणि गुळाचे आणि एक हां साडेतीनशे रुपये बाहेरचे.
म्हणजे साडेतीनशे रुपये गुळाचे, साडेतीनशे रुपये बायोरीचे.
हां, वीस जण खूप झालं, राऊंड फिगर हजार रुपयामध्ये काम झालेलं आहे.
विरजनच वापरलं असेल ना तुम्ही? हजार रुपयामध्ये त्यांच्या फवारणीचा खर्च यातून निघलेला आहे. तर तुम्ही या जरा हे पण दाखवू संत्रा, कारण की आपण मोसंबीबद्दल बोलतोय, मोसंबी दाखवली, हातात संत्रा आहे, संत्रा या दादा या. तर हा हे हे सुद्धा पिवळं पडलं होतं आणि हे झाड तर जळालं होतं ना तुमचं.
हो, हे तर पूर्णच गेलं होते.
या इकडे या. आता हे जे झाड आहे हे तर पूर्ण डायबॅकने गेलं होतं आणि गेलेलं झाड आपण यांनी सुधारलेलं या ठिकाणी आपण पाहतोय, त्याला फळं सुद्धा आलेली. एकदा मरायला लागलेलं झाड दुरुस्त होत नाही शक्यतो, बरोबर ना?
नाही, होतच नाही, शंभर टक्के नाही होत.
मोसंबीत नाही होत.
मोसंबीत नाही होत, बरोबर.
शक्य नाही.
आणि त्यांचा संत्रा जो आहे तो संत्रा या ठिकाणी दिसतोय. म्हणजे आपण नागपुरी संत्रा आपण पाहतोय, नागपूरमध्ये काटोलमध्ये, काटोलमध्येच येतं नाही, काटोलमध्ये आपण आहोत.
हो, काटोल, तालुका काटोल.
आणि या ठिकाणी हे किती वर्ष झाड आहे आता?
हे नऊ वर्षात झाड आहे.
नऊ वर्षाचे झाड आहेत. तर हे सहज आणि प्रॅक्टिकली केलेला व्हिडिओ तुम्हाला याच्यासाठी दाखवतोय की खर्च कमी आणि त्याचं तिथं टाक्या वगैरे तुम्हाला दाखवतो मी कशा आहेत त्या. बनवायची पद्धत पण सोपी आहे आणि खूप चांगल्या आणि स्वस्त प्रकारामध्ये त्यांनी झाडाची मर ही थांबवलेली आहे. तर संत्रा आणि मोसंबीमध्ये या गोष्टीचा फार मोठा वापर हा होऊ शकतो. तर भाऊ फार चांगली माहिती दिली त्याबद्दल आभारी आहे, धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद, नमस्कार.
राम राम.
हे कर्लिंग माझ्या इथे.